साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
उद्या जी एम साहेबांना काळे झेंडे आम्ही दाखवणार आहोत. त्या प्रवेशद्वारावरती तथागत भगवान गौतम बुद्ध यांची अजिंठ्याची लेणी व तथागत भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा असलेली चित्र रेखाटलेलं होतं. तो त्या ठिकाणी आता कलर मारलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांची प्रतिमा त्या ठिकाणी पुसली गेलेली आहे. ए डी आर एम साहेबांशी मी चर्चा केली. आज या ठिकाणी All India Samvidhan Army, People's Republican Party व विविध दहा संघटनांच्या वतीने आम्ही आज आदरणीय मॅडम पांडेजी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो त्यांच्या कार्यालयामध्ये. मॅडमजी उद्या जी एम साहेब येणार आहेत म्हणून या ठिकाणी ते व्यस्त आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की ए डी आर एम साहेबांची भेट घ्या. आणि मग त्यानंतर आम्ही ए डी आर एम साहेबांची त्या ठिकाणी भेट घेतली. त्यांनी तिथे फोन केला आणि ए डी आर एम साहेबांची भेट झाल्यानंतर ए डी आर एम साहेबांशी मी चर्चा केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडून जेव्हा आपण येतो त्या ठिकाणी मुसाफिर खाण्यावरती, भुसावळ रेल्वे स्टेशनवरती त्या ठिकाणी त्या प्रवेशद्वारावरती तथागत भगवान गौतम बुद्ध यांची अजिंठ्याची लेणी व तथागत भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा असलेली चित्र रेखाटलेलं होतं आणि ते जे चित्र त्या ठिकाणी रंगवलेलं होतं, रेखाटलेलं होतं, भगवान गौतम बुद्ध हे शांतिदूत आहे. भारताचे सरकारचे प्रतिनिधी जेव्हाही विदेशामध्ये जातात तेव्हा तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती भेट देतात. एवढं सगळं असताना त्या ठिकाणी तुमच्याच पूर्वीच्या डी आर एम यादवजी यांनी तुमच्या रेल प्रशासनाने या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांची ती मूर्ती त्या ठिकाणी ते कोरलेली होती आणि भारताचा गौरव, बा अजिंठ्याचा गौरव हा संपूर्ण खानदेशचा गौरव आहे आणि म्हणून या ठिकाणी जी प्रतिमा लावण्यात आलेली आहे, जी रंगवण्यात आलेली आहे, ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि या घटनेचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो. म्हणून डी आर एम आणि ए डी आर एम साहेबांची भेट घेण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आलो होतो. परंतु भेट घेण्यासाठी गेले असता ए डी आर एम साहेबांसोबत चर्चा झाली. ए डी आर एम साहेबांनी सांगितलं की रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे. मी म्हटलं रिडेव्हलपमेंटचं काम तुम्ही करा, विकासाला आमचा विरोध नाही, परंतु त्या ठिकाणी आता कलर मारलेला आहे, तथागत भगवान गौतम बुद्धांची प्रतिमा त्या ठिकाणी पुसली गेलेली आहे, ते पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी लावणार आहात की नाही? तर रिडेव्हलपमेंटमध्ये आम्ही हे जे आहे हे करू. जर का या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी हे तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवली नाही, खालीच त्या ठिकाणी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा देखील त्या ठिकाणी फोटो लावलेला आहे. नरेंद्रजी मोदी साहेबांचा तुम्हाला फोटो चालतो आणि भगवान गौतम बुद्ध जे संपूर्ण जगामध्ये जे नरेंद्र मोदीजी विदेशामध्ये जाताना भगवान गौतम बुद्धांची मूर्ती भेट देतात, त्यांचे मुख्यमंत्री योगीजी देतात, हा तुमचे सर्व प्रतिनिधी देतात आणि त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती मात्र तुम्हाला चालत नाही. म्हणून उद्याच्या दिवशी जी एम साहेब येणार आहेत, जी एम साहेबांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत आणि एक मार्चला भुसावळला आम्ही रेल्वे स्टेशनवरती दुपारी दोन वाजता काशी एक्सप्रेस आणणार आहोत. छत्रपती शिवबांना डॉक्टर बाबासाहेब पुतळ्याला आम्ही पुष्पहार अर्पण करून उद्या जी एम साहेबांना काळे झेंडे आम्ही दाखवणार आहोत आणि म्हणून उद्याच्या दिवशी जे आहे आम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. परंतु या ठिकाणी रेल प्रशासनाचा पुन्हा या ठिकाणी इरादा मला काही नेक वाटत नाही आहे. त्यांच्या चर्चेतून या ठिकाणी जे आहे मला असं वाटतंय की रिडेव्हलपमेंटमध्ये, मी तर बोललो रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्ही तथागत भगवान गौतम बुद्धांचा एक मोठा पुतळा तिथे लावा, जे छत्रपती शिवबांचा आहे, बाबासाहेबांचा आहे, तर मग रिडेव्हलपमेंटमध्ये हां त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा पुतळा तिथे लावा ना, अजिंठा लेणी जवळ आहे. एवढी मागणी या ठिकाणी केलेली आहे. बाकीचं जे आंदोलन आम्ही करणारच. धन्यवाद.
हिंदच्या डोईवर.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.